चला, पावसाळा सुरू झालाय. पाऊस पडला की बाजारात रानभाज्या येतात. आज मला कंटूरले दिसले, म्हटलं चला आज कंटुरल्याची भाजी बनवूया. आणखीन कवळे आहेत छोटी छोटी, तेव्हाच आणून भाजी बनवायची. जून झाले का मग भाजी चांगली लागत नाही. आयुर्वेदिक चटणी बनवणार आहोत, ती कोणती आहे बघूया. पावसाळ्यामध्ये आपले केस गळतात किंवा केसामध्ये कोंडा होतो, ते शेवग्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, म्हणून आपण शेवग्याच्या पानाची भाजी किंवा चटणी बनवून खाल्ली तर आपल्याला केस गळतीवर फायदा होतो. पण आज छानपैकी चटणी बनवूया. कंटूरले आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, माती असते. आधी आपण भाजीचे देठ कापून घेऊया. कंटूरले आपण पातळ कापूया म्हणजे भाजी लवकर शिजेल. कवळे पटकन कापते. आपण सर्व भाजी कापून घेऊया. भाजीला आपल्याला कांदा टोमॅटो लागणार आहे, कापून घेऊया. कांदा एकदम पातळ कापून घेते. टोमॅटोचा हिरवा भाग कापून काढायचा. आपली भाजीची तयारी करून झाली. आपण शेवग्याची पानं आहेत ती धुवून सुकायला ठेवूया. भाजी कोणतीही पाल्याची असेल तेव्हा चांगली धुवून घ्यायची, माती असते. शेवग्याची पानं आपण झाऱ्यामध्ये ठेवूया म्हणजे सर्व पाणी निथळून जाईल. पाला आपण कॉटनच्या कपड्यावर काढूया. पाला आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. ह्याला आपण पंख्याखाली ठेवूया, भाजी बनेपर्यंत सुकेल. पण कढईमध्ये 2 चमचे तेल घातले, फोडणीसाठी राई घालते. राई चांगली तडतडून द्यायची. कांदा घालूयात. आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो तेलावर चांगलं परतून घेऊया. पाव चमचा मीठ घालते. पण मिरची आणखीन जिरं वाटून घेतले, अर्धा चमचा घालूया. चिमूटभर हळद, चमचा मसाला घालते कांदा खोबऱ्याचा. मसाले परतून घेऊया. मसाल्याला तेल सुटलंय, कापून घेतलेली भाजी घालूया. भाजी बनवण्यासाठी आपण लोखंडाची कढई घेतले. लोखंडाच्या कढईमध्ये काही पदार्थ बनवला तेल कमी लागतं आपल्याला. बाहेर पाऊस पडतोय, पावसाचा आवाज येतोय. भाजी आपली मसाल्यावर परतून झाले, झाकण ठेवूया. आपण भाजी बघूया. भाजीला मधून मधून मिक्स करायचे. ही आपली रानभाजी आहे, त्याच्यामुळे जास्त कोणते मसाले घालायचे नाही, एवढ्या मसाल्यावरच भाजी चांगली होणार आहे. भाजी आपली व्हायला आले. आणखीन 2 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजूया. भाजी शिजते तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. आपण चटणीच्या मसाल्यांसाठी 1 चमचा घेऊया. 1 चमचा जिरं, 1.5 चमचा बडीशोप, 2 चमचे धने, 2 चमचे सफेद तीळ घेतले, 2 लाल मिरच्या घेऊया. बारीक गॅसवर मसाला भाजून घ्यायचा आपल्याला. आपल्याला थोडीशी सुंठ लागणार आहे. 4-5 काळी मिरी घालूयात. मसाले भाजायला घेतले आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, मसाले काळे नाही करायचे. मसाले आपले भाजून झालेत, काढून घेते. आपल्याला पानं गरम करून घ्यायचे. पॅन गरम आहे, पण शेवग्याचा पाला घालूया. आपल्याला बारीक गॅस ठेवून सर्व पानं सुकवून घ्यायचे. पाणी अजिबात ठेवायचं नाही, कोरडी करायचे. पानं आपली चांगली सुकलेत, गॅस बंद करूयात. मसाले भाजून झाले की असे एका कपड्यावर काढायचे, म्हणजे मसाल्याला पाणी सुटत नाही आणि लवकर थंड होतात. पानं पसरवून ठेवूया म्हणजे लवकर गार होतील. आधी आपण गरम मसाला वाटून घेऊया. मसाला आपण बारीक करून घेतला आहे. शेवग्याची पानं सुकलेत, ती पण घालूया. मीठ पाव चमचा घालते, परत बघूया लागलं तर मग घालता येईल. तर हे सर्व वाटून घेते. चटणी बघूया किती छान वाटले. चटणीचा सुगंध घरभर पसरला आहे. चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. भाजी वाढून घेऊया.
पण तोंडी लावण्यासाठी खारी मिरची तयार केली आहे, ती पण घेऊया. चटणी घेऊया आपण. पण चटणी बनवताना जराही तेल वापरलं नाही, कारण चटणी जास्त दिवस टिकवायची आहे. जेव्हा चटणी खायला घेणार तेव्हा साजूक तूप गरम करायचं, आणखीन ते चटणीच्या वरून घालायचं. बाजारामध्ये या दिवसात रानभाज्या खूप येतात, आणून खायच्या. शेवग्याच्या पाल्याची चटणी बनवून खावा, केस गळतीवर चांगला फायदा होतो. आपली कंटुरल्याची भाजी बनवून झाली. आज आपण डायबिटीजसाठी एकदम साधी आणि सोपी एक रानभाजी बनवणार आहोत. मी विरारला गेली होती रक्षाबंधनसाठी, तिकडून ही कुरडूची भाजी आणली. आपण भाजी साफ करून घेऊया. भाजीची आपल्याला पानं आणखीन शेंडा घ्यायचा आहे कवळा. जून भाजी असेल ती घ्यायची नाही, पण हा एवढा कवळा शेंडा घ्यायचा म्हणजे पटकन शिजला जातो, कारण या भाजीला काय आपल्याला पाणी लावता येत नाही. भाजी धुण्यासाठी मी परातीत पाणी घेतले, त्याच्यामध्ये भाजी घालूया. पाल्याची भाजी धुवायची असेल तेव्हा असं भरपूर पाणी घ्यायचं आणि मग भाजी धुवायची. आपली 2-3 पाण्याने भाजी धुवून झाले. आता आपण भाजीसाठी मसाला तयार करूया. आपल्याला 4-5 हिरव्या मिरच्या लागणार आहेत. मिरच्या धुवून देठ काढून घेतलेत. लसूण लागणार आहे, लसूण जास्त घ्यायचा. अर्धा चमचा जिरं घालते, अर्धा चमचा मीठ. आपल्याला मिरची आणखीन लसूण वाटून घ्यायची आहे. मिरची आपल्याला बारीक नाही वाटायची, आबडधोबड वाटून घ्यायची आहे. आता आपण लसूण आणखीन जिरं मिरची वाटले ते भाजीमध्ये घालायचे. मिरची आणखीन लसूण सर्व भाजीला लावून घ्यायची, चोळायची अशी भाजी. चला भाजीला मिरची लावून झाले. आता लोखंडाच्या कढईमध्ये छान भाजी बनवून घेऊया. आपल्याकडे थोडीशी मिरची जिरं वाटलेलं राहिलं, हे कोणत्याही पाल्याच्या भाजीत किंवा भेंडीच्या भाजीला घातलं तरी पण चालेल. फोडणीसाठी आपण 2 चमचे तेल गरम केले, अर्धा चमचा राई घालते. राई छान तेलामध्ये फुलून द्यायची. नंतर आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता आपण भाजी घालूया. भाजी मिक्स करूया, म्हणजे राई आणि हिंग घातलाय आपण, सर्व भाजीला लागेल. भाजीला आपण झाकण ठेवून एक वाफ काढूया. 5 मिनिटात भाजी शिजते, वेळ लागत नाही. चला आपण भाजी बघूया. भाजी आपली होत आले, मिक्स करून घेते एकदा. भाजीला आणखीन एकदा थोडीशी वाफ काढूया. ही बघा आपली भाजी झालेली आहे. मी गॅस बंद करते. कुरडूची भाजी आपण भाकरी चपाती कशासोबत पण खाऊ शकतो, एकदम चांगली लागते. देणार आहे आहो ना नाचण्याच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी. तर आपण ही भाजी लोखंडाच्या कढईमध्ये बनवले. भाजी लगेच काढून घ्यायची, नाहीतर मग काळी होते. भाजी आपण एका पातेल्यात काढून घेऊया. पावसाळ्यामध्ये बाजारात ज्या रानभाज्या येतात ना त्या बनवून खायच्या.